हो.
ही कुठली वाम आहे का गोरे पाण्यातली?
ही वाम.
हे बघा.
हा बोलत होता शिवडा.
हा शिवडा.
अच्छा, हा गोरे पाण्यातला शिवडा.
हा, हे गुळगुळे आहेत, सालट आहे.
हा, ती काय सालड?
हा.
काय माशाला बोलतात?
सालट.
सालड. वाम साफ करतात ताई, म्हणजे इथून विकत घेतल्यावरती साफ करून पण देतात आपल्याला.
मुच्छी है उसको भी मुच्छी.
हो, साफ करून बनवतो.
अच्छा. बघा वाम साफ करतात.
ए, इकडे बघ दादा. ए, अंदर मुरी रहती है.
जिवंत जिवंत झिंगे बघा, हे कोलंबी बारीक. ही कशी देतात किलो? अच्छा, हे बघा, हे दुसरे मासे आलेत.
दांडा नहीं.
कुठले कुठले दादा बोलतात हे ना?
हे मळवे आहेत.
गोऱ्या पाण्यातली वाम मस्तपैकी दोन ते अडीच तास मॅरिनेशन झालेलं आहे आणि डायरेक्टली बघा भांड्यामध्ये सोडलेले आहे.
गोड्या पाण्याची
ही डिश बघताय तुम्ही, सुंदर अशी डिश बघा. हो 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 हो, लजीज. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये आम्ही सांगितलं का आपण हा ब्लॉग ना कंटिन्यू करणार आहोत. तर आम्ही ना ॲक्च्युली मच्छी मार्केटमधनं जाऊन आलो आणि मच्छी पण घेतलेली आहे. फक्त एवढाच का इंट्रो जो शूट करायचा होता ना तो राहून गेला होता, म्हणून आता आम्ही हा इंट्रो शूट करतोय. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला बघायला भेटेल इथला दादांच्या गावातला मच्छी मार्केट आणि त्या मच्छी मार्केटमध्ये गोऱ्या पाण्यातली कोणकोणती मासली भेटते ते बघायला भेटेल ना दादा.
हो.
अशी वेगवेगळी प्रकारची खूप काही मच्छी आहे जी मी पहिल्यांदा बघितले, तर ती तुम्हाला पूर्ण मी आम्ही ना कव्हर केले आणि या व्हिडिओमध्ये पूर्ण शूट करून तुम्हाला दाखवली आहे. तर व्हिडिओ ना स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत बघा. तर आता ना जेवण वगैरे झालं आणि थोडासा आराम केला आहे आणि आता आम्ही आलो fish market.
fish मार्केटला.
तर बघूया आता, म्हणजे येता वेळी fish market सुद्धा बघितलाय, एकदम अलग. म्हणजे इथे ना गोरे पाण्यातले सर्व मासले असणार.
सगळे मासे गोड्या पाण्यात.
हे बघा,
हो, तो शिवडा, butter fish, butter fish, butter fish.
अरे बापरे, शिवडा बघा. काय butter Butter fish. बाबा आहेत आणि काका आहेत.
हो.
ही कुठली वाम आहे का गोरे पाण्यातली?
ही वाम.
हे बघा.
हा बोलत होता शिवडा.
हा शिवडा.
अच्छा, हा गोरे पाण्यातला शिवडा.
हा.
याला काय बोलतात आपल्या इथे?
Butter fish.
Butter fish.
कुठली घ्यायची ना?
हा.
हे दादा. हो.
हे बघा, अरे बापरे, एकदम टोकदार आहे बघा.
आणि सगळे तोंडात असतात आतमध्ये.
हा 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 हा, एकदम भयानक आहे. आणि बघा अलग अलग वेगवेगळी प्रकारची मासली इथे आपल्याला बघायला भेटते.
हे मुऱ्या मासे आहेत.
मुऱ्या मासे, हे बघा,
हा, ते बारके झिंगे आहेत.
ये ये
हे बघ.
मरळ. अरे वा, किती किलोची असेल तरी पण?
हो.
आता ये तीन किलोची असेल.
तीन किलोची. ताई कशी देता मरल? पाचशे रुपये किलो. आणि हे दादा कुठले आहेत मासे?
हे मुऱ्या, मळ मळवे.
कसे देते हे मुऱ्या मासे? चाळीसला.
ये झिंगा बारका नदी का मुरिया. उसके अंदर मुरी रहती है.
हे बघा जिवंत जिवंत झिंगे बघा, हे कोलंबी बारीक. ही कशी देता किलो?
बाराशे रुपये किलो.
तो मतला मतला
दादा बाराशे रुपये किलो, खायला खूप टेस्टी असतं ते.
हो हो हो.
तर आता हे बघा आपण काय काय घेतलंय.
वाम घेतली, शिवडा घेतला, मरळ घेतली.
बाबा बाबा वाम घेतले, शिवरा घेतले, ती वाली का मरल आणि हा शिवरा.
वाम ती, वाम ती, हा ही मरळ आणि तो शिवडा.
एक किलो आहे.
हे बघा इथून मासली पण घेऊ शकताय आणि इथे कटिंग करून पण देतात. ही आता मरल घेतात.
ही आपली तिकडची पिवळ्या पाण्याची असते. अख्खी
हे
अख्खी
अख्खी घ्यायची.
ह्याच्यासारखंच असतं
कोण खाईल अख्खी, एवढी नाही खाऊ शकत.
हा
हे ना
हा
गुळगुळी.
गुळगुळी.
हा हे गुळगुळे आहेत, चालट आहे.
गुळगुळे. हा ती काय सालड,
हा
काय माशाला बोलतात सालड,
चालट सगळ्यात जास्त काटे असलेला मासा आहे हा.
म्हणजे भरपूर काटे असतात त्याला.
खूप काटे असतात त्याला, टेस्टी.
आणि खायला कशी टेस्ट लागते? टेस्टी.
हो
अच्छा, कसे देतात ते मासे?
खूप काटा असतो.
ये I think खरबी आहे,
हा खरब्या.
खरपिया
आपल्या इथे खरबी बोलतात.
हो हे हे गुळगुळी,
ही वालजी बोलतात आमच्याकडं,
हे गुळगुळी,
अच्छा गुळगुळी.
गुळगुळी बोले तर वालजी.
वाळंजी गुळगुळी एकच सेमच.
अच्छा
हव हा हे भाऊ.
चिवना नाही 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 चिवना पण हे आलं त्याचं.
हा
हा, ह्याला काय म्हणतात? शेंगाळ.
शेंगाळ, शेंगाळ.
शेंगा शेंगा वीस वीस किलोच असतं.
हो हे लहान.
अरे बापरे. आणि हे खरबे कसे देतात ताई?
हे बघ हा शिंगाडा आहे, बघ हा शिंगाडा आहे, हा शिंगाडा आहे, हा शिंगाडा आहे.
शंभर रुपये पाव. हा आहे का?
ह्याला इथं काटे असतात, एक हा एक, आणि हा चिवणीला कसे काटे असतात तसेच.
हा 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 बरोबर.
आणि लागलं ना चुरचुरत राहतो हात.
हा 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 यन लागतं यन.
हा तसाच
हो
हे बघा इथे
ह्याच्यागत तेच मासा आहे.
हो
ताईला तुम्ही बघताय आता वाम साफ करतात ताई.
इसको भी मुच्छी है, उसको भी मुच्छी है.
म्हणजे इथून विकत घेतल्यावरती साफ करून पण देतात आपल्याला.
हो साफ करून बनवतो.
अच्छा, खूप चांगलं आहे मग.
ते दे साफ करून दे.
हा
हे काय दादा?
खेकडे.
चिंबोऱ्या, गोऱ्या चिंबोऱ्या.
हा गोड्या चिंबोऱ्या.
बघू दादा दाखवा जरा. नदीच्या चिंबोऱ्या एवढ्या फास्ट पळलतन.
हा
अरे बापरे. हा कशा देतात या? सहाशे रुपयाला किती पीस? बारा पीस. अरे वा मस्त. सहाशे रुपयाला बा एक डझन भेटतात.
ते मोठे नाहीत एकसारखे, बारीक.
अच्छा अच्छा असं आहे का? हम्म.
हे बघ त्यांनी काढला बाहेर.
हे बघा. अरे वा, एक दोन,
अजून टाक ना अर्धा किलो, दोन किलो घ्यायचे.
हा साईज मध्ये आहेत पण.
आता असे मोठे मिळतील ना?
तीन चार पाच चार.
उद्या त्याला सांग.
मस्त, एक नंबर साईज, सहाशे रुपयाला एक डझन. मस्त, जबरदस्त. खरंच खूप छान मार्केट आहे बघा. हे बघा इथे फंटूस मासे, तिलापी कसे देत आहे काकी?
तिलापी.
शंभर रुपयाला किलो. शंभर रुपयाला किलो. छान.
तो कटला आहे, हा कटला आहे, कटला आहे तो.
कुठला हा कटला आहे का? चारशे रुपये किलो. हे कुठले मासे आहेत दादा? मासे कुठले आहेत?
लोळ्या, लोळ्या
लोळ्या. हे कशा देत आहे लोळ्या? किती? दीडशे,
पन्नास रुपये.
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. ओके. हे बघा मरल वगैरे आणून हे बघा इथे असे विकले जातात.
शिवडा आहे छोटा,
शिवरा पण आहे छोटा.
तर ते जीव
ही चालट आहे.
आणि मरल मासे कसे देतात किलो?
जिवंत आहे बघ, जिवंत आहे, जिवंत आहे बाय बाय.
चारशे रुपये किलो. जिवंत आहे. हा, हा वाला जिवंत आहे. म्हणजे आता तरी पण एखाद तास झाला असेल पकडून आणलेत ना.
हो, हे वर डोके असे वर काढून चालते.
हो.
आणि शिवरे कसे देतात? शिवरे चारशे रुपये किलो. शिवरा घेतला तरी चारशे रुपये, मरल मासा घेतला तरी चारशे रुपये.
हे वर डोके
हे हे वर डोकं काढतात आणि पोहतात.
हे कुठले मासे आहेत? जरा नवीन वाटतात. हा, पाण्यात पोहतात.
हा, आपल्याकडे मलेट फिश असतात ना, हा त्यासारखेच लागतात ते.
हा हा, मलेट फिश बरोबर. अच्छा, खायला टेस्टी असतात.
हा, पण टेस्टी असतात हे पण. हो, टेस्टी असतात.
कसे किलो ताई देता? तीनशे, तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो.
वा, हे बघा असं पूर्ण मार्केट लागतो इथे. कटला कटिंग करतात वाटते दादा.
हा, तो कटला आहे,
हा कटला आहे आणि हा सिल्वर
रोहू, रोहू कसा किलो देतात दादा?
सुपर तो.
तीनशे रुपये किलो, मिरची तीनशे, चारशे.
आणि निरगिल कटला चारशे.
हे डेंगडे डेंगडे डेंगडे
शेंगाट डेक डेंगडे.
त्या शिंगटे पण आहेत.
अच्छा, हा शेंगट आहे.
हा डेंगडे,
हा,
अच्छा, पण दिसायला थोडासा फरक अलग अलग आहे थोडाफार.
हे लोळी,
हे हे सगळे जे फिश आहेत ना, हे कॅटफिश प्रजातीतले आहेत.
हे वाटे लावलेले आहेत. हा, अच्छा.
ह्या सगळ्यांना मिशा आहेत.
हम्म हम्म
ते मिशा ज्यांना पण असतात ना, ते कॅटफिश प्रजातीतले आहेत. त्या फॅमिलीमधले आहेत ते.
ओके. आणि हे वाटे लावलेले आहेत का?
ही लोळी नाही नाही विकायला बाजूला काढलेत.
हा, वाटे लावले.
हे बघा इथे, हे आमच्या इकडे पण भेटतात.
हे वेगळे, हे वेगळे आहेत.
याला आम्ही खवली मासा बोलतो. तुमच्या इथे काय बोलतात? खवली.
हो
हे बघा खवली मासे पण आहेत विकायला. छान मार्केट आहे दादा, मस्त.
हो, हे जरा मोठ्या साईजचे फंटूश आहेत.
दादाच्या घरापासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती मार्केट आहे.
हो,
हे बघा इथे आपण आता घेतलाय, त्याला काय बोलतात?
शिवडा.
शिवरा. शिवरा मासा. छान. जे आता तुम्हाला छोटे छोटे कोलंबी आणि मुऱ्या दाखवल्या ना, ते दादानी घेतल्या.
आता आम्ही बुढीचे
खायला कसे टेस्टी लागतात? सगळ्यात भारी आहे हे. इथे जेवढी मासली असेल त्याच्यात बोलतो सगळ्यात भारी ही मासली. किती घेतली? अर्धा किलो.
हम्म?
किती? शंभर रुपयान पावशेर. अच्छा, ओके.
इथे रेट करून पण फायदा नाही, कारण जास्त करून भेटत नाही, त्यामुळे रेट करून फायदा नाही.
भेटत नाही. अच्छा.
आदमी के लिए बहुत अच्छा रहे.
हम्म.
मम्मी को बहुत अच्छा.
नाही हे मोडणार अशी कडकड कडकड कड. हे अब्दुल, दहा रुपये, दहा रुपये दे.
ताजे ना मासे सगळे.
हा, रक्त येते बरं.
हळद मीठ लावायचं, नुसतं फ्राय करायचं.
हो,
हे सर्व कोलंबीचे छोटे छोटे पिल्लू आहेत ना, लय भारी होता. कसा बनवायचा आहे ना? सुका फ्राय बनवून. अच्छा अच्छा.
त्यात मुरे टाकते का?
बघा वाम साफ करतात.
साफ आहे.
ए, इकडे बघ दादा, टीव्हीला दाखवणार आहे, टीव्हीवर.
टीव्हीला दाखवणार आहे.
त्याच्यावरची काय दादा खवलं काढतात काही?
खवलं काढताय तो.
आणि मी असं म्हणजे ऐकलंय का या वामीला काटे पण असतात वरती?
नाही.
नाही ना?
हा, पाठीला वर काटा असतो ना.
हा, आहे ना.
असं ना?
हा, पाठीला काटा असतो. ते वाम खायला मजा लागते.
अच्छा.
हम्म, खोबऱ्यासारखा तुकडा.
मी लय साफ करतो म्हणजे त्रास.
मित्रांनो समुद्रामधल्या वामी भरपूर खाल्ल्या आहेत, पण आज फर्स्ट टाइम आपण
अशीच घ्यायची का घरी कापा दाखवायला?
नको नको.
गोरे पाण्यातली वाम खाणार आहोत.
खाणार नाही.
चांगली खरं ना अजून.
थोडी ताजी बघितली का?
हम्म. किती टाइम झाला असेल पकडून आणली तुम्ही?
हे पाटे गेलेले असते.
पहाटे सकाळी पकडून आलेले.
चार वाजेपर्यंत गिरायक यायच्या टायमाला हे पळत येतात,
अच्छा.
सात वाजता जाते.
म्हणजे लवकर खपले पाहिजेत.
हम्म हम्म हम्म.
ओके, दोन गोष्टी झाल्या आता.
इकडचा विला पण बघा कसं आहे. आता ताई कटिंग करते शिवरामाचा, हे बघा.
लोक गेला ते काय करणार, तिथे बघ थांबली इथं गाडी जाते ती. आता नाही खायला, ती गेली सोलापूरला.
अच्छा हे बघा, हे दुसरे मासे आलेत.
दांडा नाही.
कुठले कुठले दादा बोलतात हे ना?
हे मळवेत.
मळवे ये वाले.
हा हा, हे वळंजी.
हा, वलंजी.
हा
ओके.
ते आहे ना, ते वरती तिकडे आहेत ना,
ठीक आहे.
हा
हे दांडाण्या,
तेच येते.
दांडाटे. हे कसे किलो देतात ताई? हे दीडशे रुपये. आणि हे वाले
ते मळवेत.
मळवे दीडशे रुपये. कोणताही घेतला दीडशे रुपये किलो. बघा म्हणजे हे जवळजवळ एक तास झाला असेल पकडून आणले असेल, एक दीड तास झाला असेल ना. डायरेक्टली असे नदीच्या पाण्यामध्ये पकडतात आणि इथे विकायला आणतात. म्हणजे एकदम फ्रेश तुम्हाला गोरे पाण्यातली इथली मासली मिळते. तर फायनली आता आपण मार्केट एक्सप्लोर केलेलं आहे आणि मस्त हा दादा फ्रेश मासली मिळते.
एकदम फ्रेश.
आणि दोन हजाराची मासली घेतली खास आपण आलोय म्हणून दादानी. तर आता मग हे कुकिंग कोण करणार आहे दादा?
कुकिंग आपणच करायचं सगळेजण मिळून.
अरे वा, आपणच करायचं का सर्व मिळून?
हो.
तर चला आता घरी गेल्यावरती बोलूया. तर आता ना आपण घरी आहोत आणि इथे बघा बाबा मस्तपैकी मच्छी डिवाइड करतात. ही बघा, ही, ही मरल मासली आहे ना?
मरळ मासली, वाम.
हा, आणि हे वाम, इथे इथे बघताय ना तुम्ही, वाम आहे.
हा शिवडा म्हणतात त्याला,
शिवरा बटर फिश बट <laughs> मग आज याच्यामध्ये कोणती तुम्ही रेसिपी दाखवणार बाबा?
बटर पीस तुमच्या भाषेत.
म्हणजे याची वामची
मी आता वांबीची दाखवणार भाजी, सुक्का ग्रीन पीस.
कोणती? सुक्का.
ग्रीन वाटण मध्ये करणार आहेत करी.
अच्छा, ग्रीन वाटण मध्ये बनवणार आहेत का?
जायचे पपरू कुठे जायचे? बीबी बीबी.
तर हे बघा, थोडासा कामासाठी बाहेर गेलो होतो तोपर्यंत इथे रेसिपी पण स्टार्ट केलेली आहे. बघा काय काय टाकलं बाबा याच्यामध्ये.
हे आले लसणाची पेस्ट आहे आणि हिरवी मिरची, हळद, मीठ,
ओके, एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
लसूण सोला जरा.
हे सर्व लावून झाल्यावरती बाबा किती टाइम मॅरिनेशनसाठी ठेवायचं आपल्याला? जवळजवळ अर्धा तास तरी ठेवायला लागेल ना?
अर्धा तास.
ओके. सर्वात पहिले बघा एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चिंच टाकलेली आहे. मग त्यानंतर तेल टाकलेलं आहे.
लसूण टाकायचं.
ओके. मग त्यानंतर लसूण टाकलेलं आहे. जवळजवळ दहा ते बारा कांदे टाकलेले आहेत लसणाच्या.
हम्म.
चिंचेसोबत मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
चिंच हा ते टाकू. हा,
आणि बघा हे जे तुम्ही बघताय ना वाम, गोऱ्या पाण्यातली वाम मस्तपैकी दोन ते अडीच तास मॅरिनेशन झालेलं आहे आणि डायरेक्टली बघा भांड्यामध्ये सोडलेले आहे.
गोड्या पाण्यात किंवा
हा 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 चिंच टाकली तर चिंचेचा पण एकदम भारी सुगंध निघाला त्याच्यातला.
हम्म.
आणि मग त्यानंतर पाणी टाकलेलं आहे, जेवढं आपल्याला रेसिपीसाठी हवं आहे तेवढा.
पाणी टाकायचं.
गोऱ्या पाण्यातले वाम आहे ना, ही हिरव्या वाटणमध्ये मॅरिनेशन केलेली आहे.
वाम.
तर अजून एकदा तुम्हाला मी साहित्य सांगतोय.
हां
मिरची आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे आणि आलं आहे.
हो.
तर यांचा सर्वांचा मस्तपैकी पेस्ट बनवला. मग त्यामध्ये मॅरिनेशन करून घेतली आणि मॅरिनेशनसाठी दोन दोन ते अडीच तास आपण सोडलेले आहे आणि आता कुकिंग करायला घेतलेले आहे. तर हे बघा पाणी पण टाकलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स सुद्धा केलेलं आहे. आता काय करायचं?
आता हे जरा शिजत ठेवणार
ओके, किती टाइम तरी पण
एक दहा पंधरा वीस मिनटं.
पंधरा ते वीस मिनिटामध्ये रेसिपी रेडी होणार आहे.
हो
किती सिंपल आहे पण हा, पण खायला कशी येतात तुम्ही खाताय बघूया, आपण पण आज खाणार आहोत.
हो,
टेस्टी आहे का?
टेस्ट एकदम.
एकदम टेस्टी. म्हणजे हे तुमच्या इकडची बाबा पद्धत आहे का तुम्ही ही रेसिपी अशी बनवता?
हां हो
कारण मी पहिल्यांदा बघते तुमच्या इकडची पद्धत आहे ही बनवण्याची.
हो.
अच्छा, हे बघा कसं दिसते मस्तपैकी, एक नंबर.
तर ह्याला
दादा पण आलेले आहेत. तर बघा इथे ना चण्याचं पीठ घेतलेलं आहे.
चना आहे ना, बस. रवा हे याला हे
हे कशासाठी बाबा?
बंद करू,
करायला.
फिश फ्राय करायची त्याच्यासाठी.
हां हां हां.
मग त्यानंतर रवा टाकलेला आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे रवा आणि चण्याच्या पिठाला.
बंद करू.
मग त्यानंतर हे बघा कुठला मरल मासा आहे ना, मरल माशाचे पीस घेतलेले आहेत आणि एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
हम्म.
मस्तपैकी सर्वात पहिले लसूण टेचून घेतात. तर हे बघा, सर्वात पहिले तेल टाकलेलं आहे तव्यावरती
बस रस
आणि मग त्यानंतर लसूण आणि बघा त्यानंतर शिवऱ्या माशाचे पीस ठेवलेले आहेत, बटर फिश तीन पीस राहिलेले आहेत एकदम परफेक्ट.
ची फ्राय हाफ फ्राय झालेली आहे.
हाफ फ्राय झालेले आहेत, तर आता पलटी करतात. हे बघा, ची कोलंबीचे ना छोटे छोटे.
कोलंबी छोटी,
तर हे डबा बघा, डब्यामध्ये बनवून आणलेले आहेत, तुम्हाला एकदा दाखवतो मी. हा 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 झिंगा बारीकवाला. हा नाही नाही नाही, हे अलग आहे. हे कसं आहे माहिती आहे का, जवला अलग असते, ही पोचा पोचा.
जरा मोठी
गोड्या पाण्याचा झिंगा
हा गोरे पाण्यामधला झिंगा
मोठी आहे गोड्या पाण्यात,
तो दाखवतो ते कुठला
आणि ह्याच्यापेक्षा बी मोठा असतो.
याच्यापेक्षा मोठा असतो, त्याला आम्ही आमच्या इथे पोचे बोलतात. आणि ही त्यांची पिल्लं आहेत.
आणि
याच्या खाली पण आहे. अरे वा, हे काय
ती ही आहे आपण आणलेली चालट
चालट जे काटे भरपूर तुम्ही सांगत होते ते. अरे वा, हे बघा, हा काटे तर भरपूर दिसतात, पण पण खायला टेस्टी असते का भरपूर?
टेस्टी
भरपूर टेस्टी असते खायला. आणि त्याच्यासोबत हे पोचे छोटेवाले. हे बघा इथे ना, म्हणजे आता
डिश डिश
हे काय
बाबांनी सुके काढलेले आहेत जवलं.
खरकट्यात मग त्याला जर पाहिजे त्यालाच असेल ते.
ओके ओके, नाही नाही, अच्छा, जसं आपल्या इकडे जवला असते ना, तसं इकडे पोचे पण सु- सुकवतात बघा, हे बारीकवाले.
असं नाही, त्याच नाही,
हे बघा, अच्छा सेम
हेच पोझिशन आहे तीच सेम.
हा
एक नंबर. सुकवले पण जातात का?
हो,
हा सुकवून आहे
आणि हे मार्केटमध्ये महाग किती आहेत ओलेवाले आपण घेतलेले
हे
दोनशे रुपये.
ना,
दोनशे रुपये पावशेर येते,
हा
द- दोनशे रुपये पावशेर, बाराशे रुपये किलो काहीतरी बोलले होते
पावशेर.
हा हे
मार्केटला. म्हणजे एवढे भारी आहे इथे, महाग आहेत.
हे महाग आहे कारण हे असे नेट असतो, नेटमध्ये त्याला असं गवतातनं
हा हा नेट असतो बरोबर.
शेवाळ
घालायचं, त्याच्यामध्ये
हम्म
शेवा गवत असत
कचऱ्याचा जो शंख येतो बारीक बारीक असतात, एकदम बारीक असतात, मग हे वाळवतात आणि नंतर साफ करून मग बाहेर येतात विकायला.
अच्छा. हम्म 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 बरोबर बरोबर.
ह्याच्यात आहे ना लवाळ बिवाळ, लवाळाला ज्या ह्याच्यात
हा गवत असत.
गवत असतं, गवत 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 आणि हे असते. आता हे बघा, हे कसे आहेत बघा साफ एकदम,
हे आहे ना कांदीच्या पातीमध्ये करतात मस्त बा.
हा कांदीच्या पातीमध्ये. अच्छा, खायला खूप टेस्टी लागत असेल ना सुकेवाले पण?
म्हणजे सुकटीचा दुसरा प्रकार, फक्त सुकट तुमच्या समुद्राची, हे गोड्या पाण्याचे झिंगे,
हा बरोबर बरोबर, झिंगे. तर आता आम्ही जेवायला बसलोय.
जो तो आपापल्या पीन
हे बघा, या सर्वांनी जेवायला.
जे का बघ.
आणि आम्ही इकडे रेडी आहे मासे खायला.
<laughs>
बाबू माशा खातो? कुठे माशा?
काय थंडी चालू आहे आता. आता गेट दार लावा.
तर मित्रांनो फायनली आता आम्ही जेवण घेतलंय आणि जेवायला बसलोत. तर या सर्वांनी जेवायला, रात्रीचं जेवण ते पण बाबांच्या हातचं, सर्व रेसिपी बाबांनी बनवलेल्या आहेत. तर चला करूया सुरुवात आता जेवायला. ते बघा ही डिश, सुंदर डिश रेडी केलेली आहे जेवणाची. इथे तुम्ही बघताय बटर फिश म्हणजेच शिवरा मासा, आणि ही कुठलं आपलं काय ते बोलतात मरळ, मरळ मासा, डाकू मासा, हा बरोबर, आणि नदीची वाम.
मरळ, डाकू मासा आणि नदीची वाम.
तर चला या जेवायला करूया सुरुवात.
लसूण खा लसूण लसूण
दादांनी तर सुरुवात केली पण
हो, या जेवायला या मित्रांनो.
लसूण घ्या लसूण तुम्हाला.
छान.
तू खाऊन बघ वाम.
ओके, सर्वात पहिले सानू बघा किती आवडीने खाते.
हो.
सर्व फिश घेतली तिने थालीमध्ये, सर्व जेवढ्या पण आपण बनवलेत ना आज ते, आणि मटन,
कारण तिने ना बाबांच्या हातातला कबाब खाला तर तिला वाटला की हे पण ट्राय करावं म्हणून.
आणि आता पण ती मटन पहिला मटन कबाब खाते.
कबाब घेते हो.
ही डिश बघताय तुम्ही, सुंदर अशी डिश बघा. हो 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 हो, लजीज, अभी तक खाया भी नाही. सर्वात पहिले वाम खाऊया, कारण वाम बद्दल दादानी बाबांनी मला भरपूर सांगितलंय. तरी बघा ही वाम अशी झालेली आहे. थोडंसं कसं आहे आपल्याला, म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणून मी दोन हात यूज करणार आहे आता. आणि दादा हार्ड आहे थोडीशी ना, म्हणजे हार्डच असते ना वाम.
हम्म. हो. हम्म.
हे बघा किती सुंदर काटे बघूया, काटे नाही, अरे वा.
काटे नाही नाही.
हे बघा पीस इझिली निघालेला आहे. या मित्रांनो गोड्या पाण्यातली वाम खायला या, त्या पण बाबांच्या हातची वाम. हम्म, अप्रतिम. जसं दादानी पण सांगितलेलं का जर फ्रेश मिळाली ना, आणि यासाठी किती जण वेटिंग करतात.
हो हो, पोचलो म्हणून मिळाली, नाहीतर नसती मिळाली.
आम्ही आपण टायमिंग वरती पोहोचलो म्हणून आपल्याला मिळाली. आणि बघा इथे डिशमध्ये ना मरळ मासा पण बघा किती मस्तपैकी फ्राय केलेला आहे. कोण असं ओळखणार पण नाही, असं बोलेल का हा मरळ माशाचा नाही पीस, सुरमईचा पीस आहे असं बोलेल.
हो, तसंच असतं सेम.
बघ ना, याच्यामध्ये ना पिठाची कोटिंग केलेली आहे, अ, चण्याचा पीठ घेतलेला आहे आणि रवा.
रवा. अच्छा.
हा आपण आता बघा दोन तुकडे केलेले आहेत. मरळ खायला या. हम्म, अप्रतिम. आज बघा ना काय नशीब आहेत, दिवसभर बाबांच्या हातचंच खातोय मी, आणि ते पण एवढं भारी, ज्याला आपण अ, शिवरा बोलतो.
शिवरा.
शिवरा बघूया या.
हम्म. खरंच खूप छान झाले तिन्ही पण.
पाव खाली पाव.
तिन्ही पण ज्या रेसिपी बनवल्यात ना आज खरंच अप्रतिम झालेले आहे.
आज पाव.
त्याने डिश डिशमध्ये फक्त चपातीच घेतले, तर राईस पण बनवलेला आहे.
हो.
तर थोड्या वेळात राईस पण घेणार. तर चला आता आम्ही जेवून घेतो, जेवून झाल्यावरती बोलूया. तर मित्रांनो आजचा ना हा दुसरा दिवस आहे आणि काल आपण व्हिडिओचा एंड नाही केला. तर जेवण झालं ना त्याच्यानंतर म्हणजे एकदम ना हां,
आम्ही थोडासा फिरत होतो मार्केटमध्ये, मग लेट झाला ना दादा.
हो
आणि जेवण एवढं भारी बनवलं ना बाबांनी. बाबांची एक रेसिपी तुमच्यासोबत आम्ही शेअर केलेली आहे, गोड्या पाण्यातली वाम ना,
वाव.
हो, हिरवं वाटण.
आणि ते हिरवं याच्यामध्ये, हा हिरवं वाटणमध्ये एकदा नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. एवढे भारी झालेले ना का आपण ना व्हिडिओचा एंड करायचं विसरलो. म्हणजे बोला नंतर आत्ता आम्ही बाहेर निघालो तेव्हा आम्हाला समजलं का आपल्याला व्हिडिओचा एंड पण करायचा आहे.
कंटिन्यू राहा फक्त, नेक्स्ट व्हिडिओ अजून छान आहे.
तर आता आपण चाललो ना मांडव देवीला ना.
येस,
हा, तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनल करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye
बाय.
bye bye.
Bye.